लोकसभा निवडणूक पार पडली आणि आता अर्थातच विधानसभेचे वेध जे आहेत ते लागलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील जे सहा मतदारसंघ आहेत पुणे शहरातील, त्या सहा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने जो आहे तो आपला दावा सांगितलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप आहेत. दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात आपली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपण सहा जागांवर दावा सांगितलेला आहे. कोणत्या सहा जागा आहेत आणि याच सहा जागा का?
हे बघा, लोकसभेच्या निवडणुकीचा म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा निकाल येऊन आता पंधरा दिवस झालेले आहेत. आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांनी पुण्यासहित राज्यातल्या आमच्या सगळ्या युनिटला, शहर कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीला आदेश दिला आहे की पुढच्या दहा दिवसामध्ये आपण कुठल्या कुठल्या विधानसभा जागा लढू शकतो आणि जिंकू शकतो त्याचा सविस्तर रिपोर्ट द्या. त्याप्रमाणे आम्ही पक्षातल्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घेऊन दोन दिवसापूर्वी बैठक केली. या बैठकीमध्ये सगळा उहापोह झाला. इथं पुणे जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा सक्सेस रेट हा शंभर टक्के. आम्ही बारामती पण जिंकली आणि शिरूर पण जिंकलेली आहे. या परिस्थितीत आपण कुठल्या जागा शहरामध्ये निवडून आणू शकतो? तर शहराचे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही दावा केलेला आहे. दोन हजार एकोणीसला आम्ही हडपसर, वडगाव शेरी, खडकवासला आणि पर्वतीमध्ये लढलो. यावेळेस आम्ही एक्स्ट्रा दोन जागांची मागणी केली, ज्याच्यामध्ये शिवाजीनगर असेल, पुणे कॅन्टोन्मेंट असेल, अशा सहा जागांचा रिपोर्ट आम्ही वर सिनियर नेत्यांकडे पाठवलेला आहे. या सहा जागांवर राष्ट्रवादी नक्की जिंकू शकते. आमची पवार साहेबांची पार्टी ही आमची म्हणजे शंभर टक्के आकडेवारीसहित मागणी आहे. त्याच्या पलीकडे हा सर्व याचा निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा आदरणीय पवार साहेबांचा आहे. मग त्या जागा किती असेल ते आदरणीय पवार साहेब ठरवतील. आम्हाला याच्यातून आघाडीमध्ये कुठेही बिघाडी करायची नाही. शेवटी भाजपला हटवणे, भाजपला हरवणे हेच एकमेव ध्येय असल्यामुळे त्याच्यामध्ये जागा किती त्यापेक्षा एकत्रितरित्या आपण चांगल्या किती चांगल्या पद्धतीने जिंकू शकतो हा निर्धार आमचा त्यामध्ये निश्चित आहे. त्यामुळे कुठेही याच्यामध्ये कुठेतरी बिघाडी करण्याचा किंवा काहीतरी कमजोर करण्याचा हेतू बिलकुल नाही.
दादा, सहा जागा मागितल्या, मात्र कसबा आणि कोथरूडवर आपला दावा नाही सांगितला, यामागचं कारण काय?
एक तर कोथरूड हा एकूण शिवसेनेचा पूर्वीपासून मागच्या साठ वर्षातला अस्मितेचा भाग राहिलेला आहे. जसं शिवाजी पार्क आणि शिवसेनेचा दसरा मेळावा नातं आहे, तसं दादरची विधानसभेची जागा आणि शिवसेनेचं नातं आहे, तसंच पुणे शहर, पुणे जिल्ह्यामध्ये जी कोथरूडची जागा आहे त्याचं शिवसेनेचं नातं वेगळं आहे, त्याच्यामुळे ती जा त्या जागेवर आम्ही दावा केलेला नाही. दुसरा विषय आहे की कसब्यामध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार मान्य रवींद्रजी धंगेकर साहेब आहेत, तर ती जागा विद्यमान आहे, त्यामुळे ती विद्यमानकडे ठेवावी असा त्याच्यामधला विषय. ह्या सहा जागामध्ये आम्ही मागितल्यात, याचा अर्थ या सहा जागांसाठी आम्ही बिघाडी करू असं बिलकुल नाही. हा आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वाकडं नाही का जे काय अहवाल पाठवायचा आहे, मागणी करायची ती आम्ही ठेवली. त्याच्यामुळे इतर आम्ही जाहीररित्या कुठेतरी दुसऱ्या पक्षाला निर्माणीचा इशारा दिला आहे असा अर्थ काढला जाऊ नये. याच्यामध्ये या जागा मिळाल्या तर शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंकू शकते.
हा दावा आमचा काल होता, आज आहे आणि उद्या सुद्धा राहील.
हडपसर विधानसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा होते दादा, पक्षाने संधी दिली तर निवडणूक लढणार?
हे का दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही विधानसभेला मी इच्छुक होतो. तशा परिस्थितीमध्ये तिथं श्री चेतन तुपे यांना म्हणजे त्या ठिकाणी उमेदवारी द्यायचा निर्णय झाला. त्या परिस्थितीमध्ये मी पक्षाशी प्रामाणिक राहिलो. मी माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही पक्ष सोडला नाही आणि पवारसाहेबांची साथ सोडली नाही. या विधानसभेला मी इच्छुक आहे, माझी मेरिट आहे, मी मेरिटमध्ये निश्चित एक नंबरला आहे, मी ही जागा काढू शकतो, जिंकू शकतो. हे नका रिपोर्ट्स पार्टीकडे सुद्धा आहे. त्याच्या पलीकडं नाही का पार्टीने काय जर वेगळा निर्णय घेतला तर माझी नाराजी नसेल. त्याचं कारण आहे की मी पवारसाहेबांकडे विनास्वार्थ थांबलो आहे. त्याच्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे की पक्षाची एक सीट वाढवायची असेल, राज्य सरकारमध्ये महाविकास आघाडीला यायचं असेल तर निश्चित महाविकास आघाडी किंवा आदरणीय पवारसाहेब, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तमाम नेते, ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, हे योग्यच निर्णय घेतील. कुठं पार्टीला लॉस करून घ्यायचा नाही. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता जो एकूण कठीण काळात संघर्ष काळामध्ये थांबला आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही मी काहीतरी स्वार्थासाठी थांबला असा डाग लावून घ्यायचा नाही. तर पार्टी जो निर्णय घेईल तो घेईल, त्याच्यामध्ये कुठेही माझ्या मनात कटुता निर्माण होणार नाही किंवा कटुता राहणार नाही. हा शब्द माझा या निमित्ताने तुमच्या दर्शकांना आणि माझ्या पक्षाच्या नेत्यांना नक्की राहील.
TOP NEWS MARATHIसाठी Sanket Deshpande, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.